हा आहे आपला मंदिराचा गाभारा आणि त्याच्या समोरील हे दोन हत्तीचे खांब, या साईडला दोन आणि या साईडला दोन, आणि प्रत्येक साईडने प्रत्येक खांबावर हत्तीचं मूर्ती शिल्पकृती तयार केलेली आहे. हे मंदिराच्या समोर पुढचा स्लॅब आहे आणि हे आपल्या मंदिराची चौखट आहे. हा गाभारा आहे. ह्या अशा पद्धतीने आतापर्यंत गाभाऱ्याचं काम आपल्याला झालेलं आहे. हे बघा, अजून काम सुरुवात आहे, फक्त आपण आता ह्या कामाची परिस्थिती बघत आहोत. हे अशा पद्धतीनं काम या ठिकाणी सुरू आहे. हे आपण मंदिराच्या दर्शन घेतल्यानंतर जे प्रदक्षिणा आपण घालणार आहोत त्या प्रदक्षिणेसाठी हा एवढी जागा या ठिकाणी सोडलेली आहे. तर हे प्रत्येक खांबावर शिल्पकृती आपण हे बघू शकता. या अशा पद्धतीचं बांधकाम आहे आणि अतिशय सुटसुटीत असं हे बांधकाम या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. हे बांधकाम ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस अतिशय आखीव आणि रेखीव ऐतिहासिक मंदिर आपणाला बघायला भेट. या अशा पद्धतीचे वाळू या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे बांधकामासाठी. आणि हे बघा, बांधकामाची आजची परिस्थिती अशा पद्धतीची आहे. हे या ठिकाणाहून तात्या इथून किती फूट उंच आहे? या इथून किती उंच किती फूट उंच आहे? हे एकतीस ते बत्तीस फूट उंच या ठिकाणाहून हे शिखर आहे. आपण आता सध्या हे बांधकामाची परिस्थिती बघा, अतिशय उत्कृष्टरित्या बांधकाम सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टप्प्यावर एक कोरीव असं नक्षीकाम आज सुरू आहे. ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस एकदम अतिशय आखीव रेखीव असं हे बांधकाम ऐतिहासिक मंदिर आपल्याला या पिंपरीसाठी उपलब्ध होणार आहे. तर हे शिखराच्या वर साईडला पॅराफिट वॉल बांधकाम आहे केलेलं, जेणेकरून सेफ्टी असावं. आणि हे आहेत आमचे व्यंकट पाडे, सध्या बांधकामावर पाणी मारत आहेत.
या बांधकामावर पाणी मारण्यासाठी जसा वेळ मिळेल त्या पद्धतीनं ते स्वतः येऊन या ठिकाणी बांधकामावर पाणी मारत असतात. असा प्रत्येकजण गावातला प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीनं जे मिळेल ते काम आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्याच्याकडे वेळ जशा पद्धतीनं आहे तशा पद्धतीने वेळ काढून या बांधकामाच्या कुठल्याही कामामध्ये तो आपला हिरिरीने सहभाग नोंदवत असतो. अशा पद्धतीने हे आमचे व्यंकट तात्या पाडे हे बांधकामावर पाणी मारत आहेत. आज आपण या ठिकाणी आपल्या गावातील हनुमान मंदिर जो बांधकाम चालू आहे या बांधकामाच्या शिखराच्या वरच्या मजल्यावर आलेलो आहोत. तर हे बांधकामाचे आत्तापर्यंतची जी परिस्थिती आहे ती अतिशय उत्तमरित्या बांधकाम झालेलं आहे. या ठिकाणचे जे मिस्त्री मंडळी आहे, कामगार मंडळी आहे, यांनी अतिशय उत्कृष्टरित्या स्वतः त्याच्यामध्ये जीव ओतून या मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि हे काम पूर्ण करत असताना गावातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक लहान लहानापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजणांनी आपापलं एक न योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे योगदान अतिशय मोलाचं योगदान आहे, कारण हे मंदिर जे आहे ऐतिहासिक मंदिर या पिंपरीवासियासाठी उपलब्ध होणार आहे. या पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठं मंदिर हे आपलं हनुमानाचं मंदिर या ठिकाणी उभारणं चालू आहे. त्याचं काम अतिशय जोरात चालू आहे आणि ह्या कामासाठी गावातील असतील, बाहेर गावातील असतील, प्रत्येक ठिकाणी ज्या जो हनुमान भक्त आहे, हनुमान मंदिरासाठी काहीतरी आपली इच्छा आहे, अशा पद्धतीने फुल नाही फुलाची पाकळी आपला खारीचा वाटा आर्थिक स्वरूपात असेल किंवा श्रमाच्या स्वरूपात असेल किंवा अजून कुठल्याही स्वरूपात असेल, तो आपला वाटा या मंदिरासाठी देण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. तर आत्तापर्यंत आपल्या गावातून किंवा बाहेरगावामधून जे हनुमानचे भक्त आहेत त्या हनुमानच्या भक्तांनी सर्वांनी आपली देणगी या मंदिरासाठी दिलेली आहे. आणि त्याचाच प्रत्यय म्हणजे हे काम आता आपल्या बुडापासून म्हणजे आता हे एक्कावन्न फूट उंचीचं मंदिर आपलं बांधकाम हे गावानं ठरवलेलं आहे आणि या मंदिराच्या बांधकामासाठी गावाने भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जे आपली देणगी जमा झालेली आहे ते एक सात ते आठ लाख रुपयाच्या दरम्यान जमा झालेली आहे. तर या ठिकाणी इथून पुढच्या कामासाठी जे लागणारी देणगी आहे ते लवकरात लवकर, आपल्याला वेळ खूप कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा आपल्या हनुमान जयंतीच्या उत्सवाच्या अगोदर हे मंदिर आपल्याला पूर्ण तयार करून मिळालं पाहिजे, अशा पद्धतीनं कामाचं त्या पद्धतीनं सुरुवात आहे आणि काम जोरात सुरू आहे. त्या पद्धतीनंच आपल्याला हे काम करायचं आहे. आता ज्याला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीनं आपल्याला रक्कम, देणगीची रक्कम लवकरात लवकर जशी मिळेल तशी जमा करून या हनुमान मंदिराच्या बांधकामासाठी आपण उपलब्ध करून देण्यात यावी. ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे, आपल्याकडे बुक आहे, ज्या एक पाच सहा बुक आहेत, ज्यांना कॅश द्यायचे आहे त्यांनी आपले बुकवर आणून जमा करावे. ज्यांच्याकडे अकाउंट गावाच्या बाहेर असतील त्यांना देणगी द्यायची, परंतु आपल्याकडं बुक त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर अशा व्यक्तींसाठी आपण आपलं महाराष्ट्र बँक, शिराढोण ग्रामीण बँक, या ग्रामीण बँकेत आपल्या मंदिराचं अकाउंट आहे, त्या अकाउंटवर देखील आपण आपली देणगी टाकू शकता. आणि त्यानंतर स्कॅनर स्कॅनर पण आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या स्कॅनरच्या माध्यमातून देखील आपली देणगी या हनुमान मंदिराच्या उभारण्यासाठी आपण देऊ शकता. तर अशा पद्धतीनं ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे तशा पद्धतीनं आपण देणगी द्या. आता या व्हिडिओच्या शेवटी मी स्क्रीन जे आपलं स्कॅनर आहे ते स्कॅनरचा एक फोटो आणि अकाउंट नंबर हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी टाकतो. ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे तशा पद्धतीने आपण आपली देणगी या ठिकाणी देऊ शकता. आता या ठिकाणी आमचे
दुसऱ्याचे बाहेरगावचे
मित्र दादासाहेब बन यांनी आत्ताच या व्हिडिओ चालू असताना एक गावातील त्यांच्या मित्रांच्या मित्राकडून जी देणगी प्राप्त झाली आहे ते या ठिकाणी देणगी किती जमा झाली आहे, एक पाचशे रुपये.
पाचशे रुपये
फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचा खारीचा वाटा त्यांनी आपल्या मंदिरासाठी देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. तर अशा पद्धतीने ज्यांना जे शक्य आहे, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढ्या पद्धतीनं आपण आपली देणगी जमा करावी आणि हनुमान मंदिराच्या उभारण्यासाठी आपलं ऐतिहासिक योगदान लाभ लाभत आहे हे आपण लक्षात ठेवावं. तर नमस्कार, धन्यवाद. आपण लवकरात लवकर आपले देणगी देऊन आपलं हे मंदिर पूर्ण होण्यासाठी मदत कराल एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हनुमान.
पाचशे रुपये घ्या. आमच्या आले म्हणजे पोहोच करा. आपले पैसे दिले ते आपलं आपलं संस्था पावती नाही मिळाली तरी चालेल.
पावती तुम्हाला संध्याकाळी. नाही नाही, पावती महत्त्वाची आहे सगळी.
देऊन भागवत नामदेव विराम.
नाव सांगून जा. भागवत नामदेव विराम रायकर. तुम्हाला स रीतसर पावती संध्याकाळी मिळून जाईल.
चल त्यांच्यासाठी आपण दिल द्यायचं, आपण ओरिजिनल काम केलं संपलं.
हो हो.
आपल्याला आता खर्च कुठे गेले की नाही झालं आपण.
नाही नाही, आपल्या कामाचे जे हे आहे का हो ना, आत्तापर्यंत आपल्या गावाची जी वस्तुस्थिती आहे ते प्रत्येक पारदर्शक व्यवहार. हा आहे आपला मंदिराचा गाभारा आणि त्याच्या समोरील हे दोन हत्तीचे खांब या साईडला दोन आणि या साईडला दोन, आणि प्रत्येक साईडने प्रत्येक खांबावर हत्तीचं मूर्ती शिल्पकृती तयार केलेली आहे. हे मंदिराच्या समोर पुढचा स्लॅब आहे आणि हे आपल्या मंदिराची चौखट आहे. हा गाभारा आहे. ह्या अशा पद्धतीने आतापर्यंत गाभाऱ्याचं काम आपल्याला झालेलं आहे. हे बघा, अजून काम सुरुवात आहे, फक्त आपण आता ह्या कामाची परिस्थिती बघत आहोत. हे अशा पद्धतीनं काम या ठिकाणी सुरू आहे. हे आपण मंदिराच्या दर्शन घेतल्यानंतर जे प्रदक्षिणा आपण घालणार आहोत त्या प्रदक्षिणेसाठी हा एवढी जागा या ठिकाणी सोडलेली आहे. तर हे प्रत्येक खांबावर शिल्पकृती आपण हे बघू शकता. हे अशा पद्धतीचं बांधकाम आहे आणि अतिशय सुटसुटीत असं हे बांधकाम या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे. हे बांधकाम ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस अतिशय आखीव आणि रेखीव ऐतिहासिक मंदिर आपल्याला बघायला भेट. हे अशा पद्धतीचे वाळू या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे बांधकामासाठी. आणि हे बघा, बांधकामाची आजची परिस्थिती अशा पद्धतीची आहे. हे या ठिकाणाहून तात्या इथून किती फूट उंच आहे? या इथून किती उंच किती फूट उंच आहे? हे एकतीस ते बत्तीस फूट उंच या ठिकाणाहून हे शिखर आहे. आपण आता सध्या हे बांधकामाची परिस्थिती बघा, अतिशय उत्कृष्टरित्या बांधकाम सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टप्प्यावर एक कोरीव असं नक्षीकाम आज सुरू आहे. ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस एकदम अतिशय आखीव रेखीव असं हे बांधकाम ऐतिहासिक मंदिर आपल्याला या पिंपरीसाठी उपलब्ध होणार आहे. तर हे शिखराच्या वर साईडला पॅराफिट वॉल बांधकाम आहे केलेलं, जेणेकरून सेफ्टी असावं. आणि हे आहेत आमचे व्यंकट पाडे, सध्या बांधकामावर पाणी मारत आहेत. या बांधकामावर पाणी मारण्यासाठी जसा वेळ मिळेल त्या पद्धतीनं ते स्वतः येऊन या ठिकाणी बांधकामावर पाणी मारत असतात. असा प्रत्येकजण गावातला प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीनं जे मिळेल ते काम आपलं योगदान देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्याच्याकडे वेळ जशा पद्धतीनं आहे तशा पद्धतीने वेळ काढून या बांधकामाच्या कुठल्याही कामामध्ये तो आपला हिरिरीने सहभाग नोंदवत असतो. अशा पद्धतीने हे आमचे व्यंकट तात्या पाडे हे बांधकामावर पाणी मारत आहेत.
आज आपण या ठिकाणी आपल्या गावातील हनुमान मंदिर जो बांधकाम चालू आहे या बांधकामाच्या शिखराच्या वरच्या मजल्यावर आलेलो आहोत. तर हे बांधकामाचे आत्तापर्यंतची जी परिस्थिती आहे ती अतिशय उत्तमरित्या बांधकाम झालेलं आहे. या ठिकाणचे जे मिस्त्री मंडळी आहे, कामगार मंडळी आहे, यांनी अतिशय उत्कृष्टरित्या स्वतः त्याच्यामध्ये जीव ओतून या मंदिराचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि हे काम पूर्ण करत असताना गावातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक लहान लहानापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकजणांनी आपापलं एक न योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे योगदान अतिशय मोलाचं योगदान आहे, कारण हे मंदिर जे आहे ऐतिहासिक मंदिर या पिंपरीवासियासाठी उपलब्ध होणार आहे. या पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठं मंदिर हे आपलं हनुमानाचं मंदिर या ठिकाणी उभारणं चालू आहे. त्याचं काम अतिशय जोरात चालू आहे आणि ह्या कामासाठी गावातील असतील, बाहेर गावातील असतील, प्रत्येक ठिकाणी ज्या जो हनुमान भक्त आहे, हनुमान मंदिरासाठी काहीतरी आपली इच्छा आहे, अशा पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी आपला खारीचा वाटा आर्थिक स्वरूपात असेल किंवा श्रमाच्या स्वरूपात असेल किंवा अजून कुठल्याही स्वरूपात असेल, तो आपला वाटा या मंदिरासाठी देण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. तर आत्तापर्यंत आपल्या गावातून किंवा बाहेरगावामधून जे हनुमानचे भक्त आहेत त्या हनुमानच्या भक्तांनी सर्वांनी आपली देणगी या मंदिरासाठी दिलेली आहे. आणि त्याचाच प्रत्यय म्हणजे हे काम आता आपल्या बुडापासून म्हणजे आता हे एक्कावन्न फूट उंचीचं मंदिर आपलं बांधकाम हे गावानं ठरवलेलं आहे आणि या मंदिराच्या बांधकामासाठी गावाने भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जे आपली देणगी जमा झालेली आहे ते एक सात ते आठ लाख रुपयाच्या दरम्यान जमा झालेली आहे. तर या ठिकाणी इथून पुढच्या कामासाठी जे लागणारे देणगी आहे ते लवकरात लवकर, आपल्याला वेळ खूप कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा आपल्या हनुमान जयंतीच्या उत्सवाच्या अगोदर हे मंदिर आपल्याला पूर्ण तयार करून मिळालं पाहिजे, अशा पद्धतीनं कामाचं त्या पद्धतीनं सुरुवात आहे आणि काम जोरात सुरू आहे. त्या पद्धतीनंच आपल्याला हे काम करायचं आहे. आता ज्याला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीनं आपल्याला रक्कम, देणगीची रक्कम लवकरात लवकर जशी मिळेल तशी जमा करून या हनुमान मंदिराच्या बांधकामासाठी आपण उपलब्ध करून देण्यात यावी. ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे, आपल्याकडे बुक आहे, ज्या एक पाच सहा बुक आहेत, ज्यांना कॅश द्यायचे आहे त्यांनी आपले बुकवर आणून जमा करावे. ज्यांच्याकडे अकाउंट गावाच्या बाहेर असतील त्यांना देणगी द्यायची, परंतु आपल्याकडं बुक त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर अशा व्यक्तींसाठी आपण आपलं महाराष्ट्र बँक शिराढोण ग्रामीण बँक, या ग्रामीण बँकेत आपल्या मंदिराचं अकाउंट आहे, त्या अकाउंटवर देखील आपण आपली देणगी टाकू शकता. आणि त्यानंतर स्कॅनर स्कॅनर पण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या स्कॅनरच्या माध्यमातून देखील आपली देणगी या हनुमान मंदिराच्या उभारण्यासाठी आपण देऊ शकता. तर अशा पद्धतीनं ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे तशा पद्धतीनं आपण देणगी द्या. आता या व्हिडिओच्या शेवटी मी स्क्रीन जे आपलं स्कॅनर आहे ते स्कॅनरचा एक फोटो आणि अकाउंट नंबर हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी टाकतो. ज्यांना जशा पद्धतीने शक्य आहे तशा पद्धतीने आपण आपली देणगी या ठिकाणी देऊ शकता. आता या ठिकाणी आमचे
दुसऱ्याचे बाहेरगावचे
मित्र दादासाहेब बन यांनी आत्ताच या व्हिडिओ चालू असताना एक गावातील त्यांच्या मित्रांच्या मित्राकडून जी देणगी प्राप्त झाली आहे ते या ठिकाणी देणगी किती जमा झाली आहे, एक पाचशे रुपये.
पाचशे रुपये
फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचा खारीचा वाटा त्यांनी आपल्या मंदिरासाठी देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहे. तर अशा पद्धतीने ज्यांना जे शक्य आहे जेवढं लवकरात लवकर होईल तेवढ्या पद्धतीनं आपण आपली देणगी जमा करावी आणि हनुमान मंदिराच्या उभारण्यासाठी आपलं ऐतिहासिक योगदान लाभ लाभत आहे हे आपण लक्षात ठेवावं. तर नमस्कार, धन्यवाद. आपण लवकरात लवकर आपले देणगी देऊन आपलं हे मंदिर पूर्ण होण्यासाठी मदत कराल एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हनुमान.
पाचशे रुपये घ्या, आमच्या आले म्हणजे पोहोच करा. आपले पैसे दिले ते आपलं आपलं संस्था पावती नाही मिळाली तरी चालेल.
पावती तुम्हाला संध्याकाळी. नाही नाही, पावती महत्त्वाची आहे सगळं.
देऊन भागवत नामदेव गिराम.
नाव सांगून द्या. भागवत नामदेव विराम रायकर. तुम्हाला स रीतसर पावती संध्याकाळी मिळून जाईल.
चल त्यांच्यासाठी आपण दिल द्यायचं, आपण ओरिजिनल काम केलं संपलं.
हो हो.
आपल्याला आता खर्च कुठे गेले की नाही झालं आपण.
नाही नाही, आपल्या कामाचे जे हे आहे का आत्तापर्यंत आपल्या गावाची जी वस्तुस्थिती आहे ते प्रत्येक पारदर्शक व्यवहार.
हो ना.